Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
सोलापुरातील मलबार गोल्ड अँड डायमंड येथे असिस्टंट सेल्स मॅनेजर म्हणून काम करीत असलेला महेश गडगी राहणार सोलापूर दिनांक पंधरा बारा दोन हजार तेवीस रोजी एक लाख एकतीस हजार चारशे अठरा रुपयाचे सोन्याचे बांगड्या ग्राहकास होम डिलिव्हरी करिता घेऊन गेला असता सदरच्या बांगड्या हरविल्याचा बहाणा करून एक लाख एकतीस हजार चारशे अठरा रकमेच्या बांगड्या स्वतःच्या फायद्यासाठी वापरले. त्यामुळे त्यास कंपनीकडून निलंबित केला असून त्याने व्हॉट्सअप ग्रुपवर व पदाधिकाऱ्यांना दिनांक चार पाच दोन हजार चोवीस व दिनांक चौदा पाच दोन हजार चोवीस रोजी मेल पाठवून कंपनीचा काळाबाजार उघडकीस आणतो व दिनांक वीस पाच दोन हजार चोवीस रोजी मलबार गोल्ड अँड डायमंड दुकानात जाऊन आत्महत्या करतो, त्यास कंपनी सर्वही जबाबदार राहणार आहे अशा प्रकारच्या धमक्या दिल्या आहेत. सदरील आरोपीच्या विरोधात मलबार कंपनीचे संचालक मोहम्मद अन्वर यांनी सदर बाजार पोलीस ठाणे येथे फिर्याद नोंदवली आहे. पुढील तपास शिंदे हे करीत आहेत.